अल् मदत फाउंडेशन सांगली जिल्ह्याच्या वतीनं क्षेत्राध्यक्ष जनाब युनुस बागवान यांच्या हस्ते मिरजेत रमजान ईद किटचे वाटप. आरोग्य व कलापंढरी मिरज नगरीत सर्वसामान्य मुस्लिम कुटुंबाला पवित्र रमजान ईद सण साजरा करता यावा या दृष्टिकोनातून जनहिताबरोबर समाजहित जोपासणारी अधिकृत व जागृत सामाजिक संस्था सांगली जिल्हा संस्थापक अध्यक्ष जनाब जावेदभाई मुल्ला यांच्या कुशल नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्राध्यक्ष जनाब युनुस बागवान व सहकारी प्रतिनिधींच्या वतीनं अल मदत फाउंडेशनच्या माध्यमातून बाराशे गरजू कुटुंबाला रमजान रेशनिंग किटचे वाटप करण्यात आले. काळ कोणताही असो, सदैव आपल्यासोबत या ब्रीद वाक्याला अनुसरून अल मदत फाउंडेशन सांगली जिल्हा महाराष्ट्र राज्याच्या पंचक्रोशीत आपल्या विविध सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, व्यावसायिक, शासकीय क्षेत्राबरोबर कौटुंबिक क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. दरवर्षी सांगली, मिरज आणि कुपवाड पंचक्रोशीतील गोरगरिबांना अन्नधान्याचे किट म्हणजे रमजान ईद किट सातत्याने वाटप करीत असतात. सध्या रमजानचा पवित्र महिना सुरू आहे. या महिन्यात मुस्लिम समाजातील लोक रोजे उपवास पाळतात. या महिन्याचा इस्लाममध्ये खूप महत्त्व आहे. रमजानमध्ये रोजा, नमाजसह दानधर्माला देखील पुण्याचं काम मानलं जातं. या शिकवणीतून मिरज शहरातील अल मदत फाउंडेशन यांच्या वतीनं गरजू कुटुंबियांना रमजान ईद किटचे वाटप करण्यात आले. या किटमध्ये तांदूळ, तेल, साखर, पत्ती, दाल असे तेरा पदार्थ व शिरकुर्म्यासाठी लागणारा सुकामेवा यासारख्या पदार्थांचा समावेश होता. जवळपास बाराशे गरजू कुटुंबियांना याचे वाटप करण्यात आले. सदर कुटुंबीय प्रतिनिधी अल मदत फाउंडेशनच्या या उपक्रमाचे कौतुक करून मनापासून आभार मानले. सर्व भारतीयांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.